sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, हे ऐतिहासिक वाक्य कुमारी मनस्या फाले हिने तंतोतंत खरे करून दाखविले आहे. मनस्याने मिळवलेले हे खूप मोठे यश सोपे नाही. यामागे तिचा खूप मोठा खडतर प्रवास आहे. कारण माझे काही मित्र परिचित आहेत, त्यांच्या मुलांनी सुद्धा शूटिंग स्पर्धेमध्ये दिल्लीपर्यंत मजल मारली. ते सर्व सधन परिस्थितीचे मुले होते.
फोंडाघाटमध्ये करणं सोपं नव्हतं, कारण का माझा मित्र शिरगावकर हा मोठा कॉन्ट्रॅक्टर आहे. त्याची मुलगी ज्यावेळी ही प्रशिक्षण करत होती त्यावेळी तो मला सांगायचा की दोन दोन तीन तीन दिवस त्यांचं जे प्रशिक्षण असतं, ज्यावेळी ती स्पर्धेला जात असते त्यावेळी ती कंटिन्यू त्यांना ग्राउंडवर प्रशिक्षण देत असतात. त्याची या मुलीची परिस्थिती नसताना किंवा आपल्या एज्युकेशन पूर्ण त्याला सहकार्य केलं, खरोखर म्हणजे कौतुक आहे. तर त्याच्याकडून मी ज्यावेळी ऐकायचो ती पण काहीतरी टॉपर दिल्लीपर्यंत जाऊन पोहोचली, पण तिने जे प्रयत्न केले, तिच्याकडे पैसे होते, ते साधन सामुग्री सगळी होती, तरी सुद्धा तिला किती त्रास होत होता आणि ह्या बिचाऱ्याकडे काही नसताना पण ही दिल्लीपर्यंत पोहोचली. त्याचे खरोखर कौतुक करा. त्यासाठी मुद्दाम एकदा सगळ्यांनी टाळ्या वाजवा, कारण खरोखर ह्या म्हणजे छोटी गोष्ट नाही आहे ही की ही मुलगी आपली दिल्लीपर्यंत जाणं, आपल्या सिंधुदुर्गाचं, फोंडाघाटचं, आपल्या एज्युकेशन सोसायटीचं गाव तिने नाव तिने दिल्लीपर्यंत पोहोचवलं. खरोखर तिचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणि याच्या पुढच्या वाटचालीसाठी ज्या ज्या तिला काय मदत लागेल एज्युकेशन सोसायटी तिला शंभर टक्के मदत करेल. मी वैयक्तिक संजय आगरे पण ज्या ज्यावेळी तुम्हाला काय मदत लागेल त्यावेळी शंभर टक्के तुमच्या पाठीशी राहील, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांच्याकडे पैसा, साधनसामुग्री सर्व काही होतं, तरीसुद्धा त्यांना पुढे यश मिळवता आले नाही. परंतु आपल्या प्रशालेची व फोंडाघाट गावची सुकन्या मनस्या फाले हिने आपल्या घरची आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट असताना तिने तिच्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली व आई-वडिलांच्या पाठिंब्यावर तसेच स्वतःच्या जिद्दीवर मेहनतीने एवढे मोठे यश मिळवले आहे. त्यामुळे आपल्याला मिळणारे यश परिस्थितीवर अवलंबून नसते हे मनस्याने सिद्ध केले व आपल्या फोंडाघाट हायस्कूलचे, फोंडाघाट गावचे व जिल्ह्याचे नाव दिल्लीपर्यंत पोचविले आहे, असे प्रतिपादन शिवसेना उपनेते तथा फोंडाघाट एज्युकेशन सोसायटीचे संचालक संजय आंग्रे यांनी केले.
सगळ्यांना धन्यवाद.
पहिल्यांदा मी जेव्हा शूटिंगमध्ये सिलेक्शन झालं तेव्हापासून माझ्या शाळेने खूप मला सपोर्ट केला. त्याचबरोबर माझे मार्गदर्शिका Bhogle madam, Lad sir, Khopade sir यांनी पण मला खूप मदत केली. माझ्या फॅमिलीने पण खूप मला पाठिंबा दिला म्हणून इथपर्यंत पोहोचू शकले. त्याचबरोबर जेव्हा अमरावतीला पहिल्यांदा सिलेक्शन झालं, तुम्ही सर्वांनी मला गावात परत एकदा सत्कार केलात माझा, तेव्हा मनात कुठेतरी चांगली काहीतरी करून दाखवायची तुमच्यासाठी आणि पुढे जाण्याची इच्छा वाढली जास्त आणि मोटिवेशनल एनर्जी पण खूप पुढे जायचं आहे मला आणि दिल्लीपर्यंत पोहोचले शेवटी. एन सी सी आपल्याला खूप खूप काही देते आणि एन सी सी मध्ये जावं मुलांनी असं मला तरी वाटतं, कारण की एन सी सी आपल्याला दिल्लीपर्यंत पोहोचू शकते. त्याचबरोबर इंटरनॅशनल पर्यंत खेळण्यासाठी म्हणजे त्याच्यात खूप इव्हेंट असतात, फायरिंग सकट Z F S, M R खूप काही. त्याचबरोबर जेव्हा अकरावी बारावीत पण एन सी सी असते, तिथे पण ग्रॅज्युएशन पूर्ण करताना पण एन सी सी खूप कामाला येते. सी सर्टिफिकेट मिळालं, त्याच्यात चांगले मार्क पडले की खूप काही मिळतं, कारण की सी सर्टिफिकेट खूप महत्वाचं असतं. कारण तुम्ही घ्या एन सी सी पुढे जाऊन पण अकरावी बारावीत एवढंच बस. Thank you.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.